लोकप्रिय तीर्थक्षेत्र कपिलधार येथे झालेल्या वार्षिक पायी दिंडी यात्रेमध्ये लाखो भाविक सहभागी झाले होते. मनमत स्वामी प्रतिष्ठान यांच्या वतीने भव्य अन्नदान सोहळा आयोजित करण्यात आला. हे तेरा वर्षापासून सुरू असलेल्या परंपरेचा एक भाग असून यात्रेतील मार्गावर चार ठिकाणी रिंगण सोहळे होत आहेत, ज्या यात्रेकरूंना आणि भाविकांना अन्नदान आणि सेवा पुरवतात. या सेवाभावी कार्यक्रमाने भक्ती आणि यात्रेची अभ्यासिका वाढवली असून सामाजिक आणि धार्मिक दोन्ही दृष्ट्या त्याचा विशेष कौतुक होत आहे. पायी दिंडीमध्ये एकंदरीत चार रिंगण सोहळे होत असतात आणि स्टार महाराष्ट्राच्या माध्यमातून संगाप्पा स्वामी लातूर आपल्याला हा दिंडी सोहळा दाखवतील.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चापोली ते कपिलधार महापदयात्रेचा आजचा सहावा दिवस आहे. या महापदयात्रेला एकाहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि लातूरचं मनमत स्वामी प्रतिष्ठान यांच्या वतीनं नेकनूरच्या खडी केंद्रावरती आज रिंगण सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी भाविक रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. मनमत स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी जा रिंगण सोहळा अद्भुत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे स्टार महाराष्ट्राच्या माध्यमातून. थोड्याच वेळामध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी रिंगण सोहळ्याची सुरुवात होणार आहे. अनेक गुरुवर्यांच्या उपस्थितीमध्ये हा रिंगण सोहळा या ठिकाणी नेकनूरमध्ये या ठिकाणी खडी केंद्रावरती संपन्न होतोय आणि हे आपल्याला दृश्य स्टार महाराष्ट्राच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. आपल्यासोबत बरेच या ठिकाणी जे रिंगण सोहळ्यासाठी सज्ज झालेले भाविक जे आपण पाहतोय, पताक्याच्या आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये विना हातामध्ये घेऊन ही सर्व भाविक या ठिकाणी आपण पाहतोय कशा प्रकारचे या ठिकाणी रिंगण सोहळ्यासाठी सज्ज झालेले आहेत. काय सांगाल, कुठून आले आणि हा रिंगण सोहळा कशा प्रकारचा संपन्न होतोय?
आम आमचा दिंडी क्रमांक आहे बावीस. आम्ही लाळी खुर्द येथून दिंडी निघालेली आहे. आमचे दिंडी प्रमुख आहेत बसवराज शिवमूर्ती स्वामी. लाळी, वाढवणा, वाढवणापाटी, शेळगाव, चाकूर अशी दिंडी.
तर कशा प्रकारे या ठिकाणी महिला सुद्धा बघतोय की आपण सर्व एकत्रित या ठिकाणी जे साड्या घालून या ठिकाणी रिंगण सोहळ्यासाठी सज्ज झालेले आहेत आपल्याला पाहायला मिळतंय. काय सांगाल, कुठून आलाय आणि रिंगण सोहळ्याचा कशा प्रकारचा आनंद घेत आहे?
आमची ही बेचाळीस नंबरची मुरुडून आलेली दिंडी आणि आम्ही खूप आनंद घेतो. आम्ही दरवर्षी येतो तिथे.
किती लोक आहेत?
आमच्या दिंडीत दोनशे लोक आहेत कमीत कमी.
दोनशे लोक आहेत.
हो, दोनशे.
सर्व महिलांनी अशाच साड्या घातल्या.
हां, अशा साड्या आम्ही ड्रेस कोडच केला ह्या वर्षी.
बरं,
मागच्या वर्षी म्हणजे आमचा नंबर आला होता, पण ह्या वर्षी पण आम्हाला आणायचा होता, शिस्त पाळायची होती, त्यामुळे आम्ही ड्रेस कोड ठरवला.
किती वर्षापासून दिंडीमध्ये आहेत?
ही दिंडी अकरा वर्षापासून चालू आहे.
एक नंबरची दिंडी आहे चापोलीची दिंडी आणि जी सुरुवात या ठिकाणी जी यात्रेची होती चापोलीमधून, या चापोलीच्या चापोलीचे काय आपल्यासोबत नागरिक आहेत. महाराज काय म्हणताल?
आहे. शिवलिंग शिवाचार्य आप्पा संघ आमचे आजोबा सत्तेचाळीस वर्षे वारी केली, त्यानंतर वडिलांनी दहा वर्षे केली, माझे आज पंचवीस वर्ष ही वारी चालू आहे. आनंद मी कुठलंही काम असो काही असो मी वारीला येणार म्हणजे ना आज माझी एकवीस वर्षे वारी आहे. आणि आमच्या आजोबानं मन्मथ स्वामीला वारी करताना शिवलिंग शिवाचार्य संघ सत्तेचाळीस वर्षे वारी केली, त्यामध्ये अकरा जणांमध्ये आमचे आजोबा होते, मल्लिकार्जुन बाबा होनराव, त्याचा मी नातू आहे.
मनमत स्वामी प्रतिष्ठानच्या वतीनं आज या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी यात्रेमध्ये सहभागी झाले आहेत, यांच्याविषयी काय सांगाल? मनमत स्वामी प्रतिष्ठान कशा कशा प्रकारे काम करतं?
हे व्यवस्था एक नंबर ह्याची व्यवस्था असते. आतापर्यंत जे आम्ही बरेच व्यवस्था बघितली, पण इथलं म्हणजे आम्हाला एवढा आनंद वाटतो इथे ह्या ठिकाणावर आलं मनमस म्हणजे दुसरी एक मनमत स्वामीच आम्हाला अशी वाटते. एवढी व्यवस्था आणि एवढं सुंदरपैकी नियोजन लावतात, असं दुसरीकडे नियोजन नाही.
आपल्यासोबत अहमदपूर मठाचे उत्तराधिकारी राजशेखर शिवाचार्य महाराज आहेत. महाराज, काय सांगाल की कशा प्रकारे ह्या दिंडी सोहळा चाललेला आहे? आजचा सहावा दिवस आहे, किती
जर आपण वा- <clears throat> जर आपण वास्तविकरित्या पाहिलं तर गेली सात दशकांपासून ही महापदयात्रेचं स्वरूप राष्ट्रसंतांनी अगदी सुंदररित्या चापोलीपासून ही पदयात्रा सुरू झालेली आहे. आणि चापोलीपासून निघत असताना अनेक ग- दिंड्यांचा या महापदयात्रेमध्ये सहभाग होतो. अनेक दिंड्या या महापदयात्रेमध्ये सामील होतात. ज्या प्रकारे नदी सागराला जात असते आणि त्यामध्ये अनेक प्रकारच्या नदी मिसळतात, त्या प्रकारची महापदयात्रा ही महानदी आहे. आणि या दिंड्या म्हणजे छोट्या छोट्या नद्या आहेत ज्या महानदीला पूर्ण करतात. आणि वास्तविकता नदीचं एकच ध्येय असते, ते म्हणजे सागराला मिळणं. आणि आज आजची रात्र म्हणजे कार्तिक पौर्णिमेची रात्र आहे आणि उद्याच्या रात्री स ही महापदयात्रा श्री तीर्थक्षेत्र कपिलधार येथे जाऊन पोहोचणार आहे आणि तिथे विराजमान समाधीराजे संत शिरोमणी मन्मथ माऊलींचं दर्शन घेणार आहे.
रिंगण सोहळा या ठिकाणी आज संपन्न झाला आहे. एकंदरीत केलं तर चार रिंगण सोहळे या यात्रेमध्ये होत असतात, मात्र सर्वात मोठा आज रिंगण सोहळा मनमत स्वामी प्रतिष्ठान लातूरच्या वतीने करण्यात आला. कशा प्रकारचा आनंद व्यक्त केला?
जर वास्तविक सांगायचं झालं तर खऱ्या अर्थाने या पदयात्रेकरून अन्नदानाची सेवा कुठे होते तरी तर या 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 रिंगणामध्ये होते. कारण लोक जे आहेत ते प्रसाद करतात आणि रिंगण खेळतात आणि रिंगणामध्ये सर्व काही क्षीण निघून जातो त्यांचा आणि मग पुन्हा प्रसाद. तर वास्तविक जर पाहण्यात आलं तर हा रिंगण कपिलधारला रिंगण होतं, पण सगळ्यात मोठ्या प्रकारचे रिंगण इथं इथलं रिंगण आहे. आणि खऱ्या अर्थाने जे काही भक्तांनी जे काही आपली चलत असताना जे काही आपली तपश्चर्या केली आहे, जे काही नाम साधन एकत्रित केलेलं आहे, त्यांच्याकरिता आनंदाचा महोत्सव म्हणजे हा रिंगण सोहळा आहे. ते स्वतःला शाबासकी देतात, तो स्वतःचा आनंद, तो स्वतःला आनंदित करतात, ते स्वतःला आनंदमान समजतात की आम्ही या पदयात्रेमध्ये सामील झालो आणि एवढी पुण्याची पुंजी आपण इथे या पदयात्रेमध्ये एकत्रित केली आहे. त्याचाच आनंद सोहळा म्हणजे हा रिंगण सोहळा.
राष्ट्रसंत असल्यापासून आम्ही तुम्हाला घोड्यावर या ठिकाणी स्वार झालेला बघितलं, मात्र आज ज्या अश्वावर आपण अतिशय उत्साहामध्ये ज्या अश्वाला आपण धावत पळवत होतात आणि लोक आनंद घेत होते, मात्र त्या अश्वावर बसल्यानंतर आज तुम्हाला सुद्धा या ठिकाणी
हा जो अश्व आहे तो अप्पांपासून आहे. अप्पांची स्वारी या अश्वावर झालेली आहे आणि म्हणून सांगण्यात काही चूक नाही की साक्षात राष्ट्रसंत त्या अश्वावर विराजमान आहेत. साक्षात राष्ट्रसंत त्या अश्वावर विराजमान आहेत. आणि ज्या जेव्हा नंदीचं महत्त्व केव्हा आहे, जेव्हा भगवान शिव नंदीवर विराजमान होतात आणि साक्षात राष्ट्रसंतांचं वास्तव्य त्या अश्वावर आहे. आणि रिंगण सोहळ्यामध्ये आम्ही बसलो काय नाही बसलो काय, त्या अश्वामध्येच एवढी शक्ती आहे, त्या अश्वामध्येच एवढं चैतन्य आहे की साक्षात राष्ट्रसंतांचं वास्तव्य त्या अश्वाला झालेलं आहे. तर खरं तर हे आमचं भाग्य समजतो की अशा अश्वावर विराजमान होण्याची संधी आम्हाला आम्हाला मिळाली.
शिरूर आनंदपाळकरांचं या ठिकाणी जे आज या ठिकाणी आपण संकल्प सोडण्यासाठी आलात, किती वर्षाची परंपरा आहे शिरूर आनंदपाळ दिंडी?
पदयात्रा पदयात्रा सुरू करत असताना जेव्हा राष्ट्रसंतांच्या मनामध्ये ही संकल्पना आली की पदयात्रा सुरू करायची, तर चापोली येथे मलेशियाच्या घरापासून ही पदयात्रा सुरू झाली. तिथं आवर्जून सांगण्यास पदयात्रा फक्त आणि फक्त पाच जणांपासून सुरू झाली. त्यातले तीन जण चापोलीचे होते आणि दोन व्यक्ती ही शिरूर शिरूर ताज अनंतपाळचे होते. तर त्याच्याकरिता हा त्यांचा मान आहे की आम्ही इथं येतो. खरं तर हा आमचा मोठेपणा आहे की ज्यांनी राष्ट्रसंतांसोबत वास्तव्य केलं त्यांचं दर्शन आम्हाला मिळतं, म्हणजे आमचं कुठंतरी पुण्याई आहे की आम्ही इथे येतो.
तर अशा प्रकारे हा दिंडी सोहळा या ठिकाणी नेकनूर येथील खडी केंद्रावर आज संपन्न झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. राष्ट्रसंतांच्या सानिध्यामध्ये असलेला हा सर्व या ठिकाणी समाज आज राजशेखर शिवाचार्य महाराज यांच्या दर्शनानं तृप्त झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. उद्याचं रिंगण या ठिकाणी ख मन्मथ स्वामीच्या डोंगरावरती या ठिकाणी होणार आहे. बसवेश्वर प प्रतिष्ठान यांच्या वतीनं हा रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. यासुद्धा रिंगण सोहळ्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, नेकनूर.
शिवलिंग शिवाचार्य.